पाण्यात गेलेला क्रिकेटचा बॉल काढायला गेलेल्या आठ वर्षाच्या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू. पाय घसरल्याने चिमुकल्याला गमवावा लागला जीव. रेस्क्यू टीमच्या जवानांचेही डोळे पाण्याने भरले. सातारा कास धरण येथे क्रिकेट खेळत असताना क्रिकेटचा बॉल धरणात गेल्यामुळे बॉल काढायला गेलेल्या आठ वर्षाच्या मुलाचा पाय घसरून कास धरणात बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमच्या माध्यमातून सदर मुलाच्या मृतदेहाचा शोध घेण्यात आला. काही वेळातच मृतदेह सापडल्यानंतर मृतदेह पाहून रेस्क्यू टीमच्या जवानांचे डोळेही पाण्याने भरले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्ते, मी चंद्रसेन पवार, छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचा मेंबर आहे. आता आम्हाला सातारा कास या धरणावरून एक कॉल आला होता की एक लहान मुलगा आठ वर्षाचा या ठिकाणी बुडालेला आहे. त्या अनुषंगाने येथील असलेली वन समिती तेथील साहेबांनी आम्हाला कॉल केला होता की एक मुलगा बुडाला आहे, आपण या ठिकाणी यावं. त्या अनुषंगाने छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचे जवान या ठिकाणी आले आणि थोड्याच वेळामध्ये त्या मुलाला शोधण्यात यश आलेलं आहे. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की या ठिकाणी कासमध्ये पाण्याची पातळी खाली गेलेली आहे. प्रचंड खोली आता या ठिकाणी दिसत आहे. उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं पाणी सोडण्याचं काम चालू आहे. कासला फिरायला येत असताना आपण सर्वांनी दक्षता घ्यावी ही छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमच्या माध्यमातून व सातारा कास वन समिती, कास कास फॉरेस्ट आणि येथील ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आपल्या सातारकर व महाराष्ट्रातील फिर फिरायला येणाऱ्या सर्व लोकांना विनंती करत आहे की आपण इथे एन्जॉय करायला येत आहे, एन्जॉय नक्की करा, पण स्वतःचा जीव गमवू नका, हे मात्र मी आपण सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.